सर्वांना नमस्कार. माझे नाव कांतीलाल उत्तमराव खाडे. मी एक दत्त भक्त आहे. खरोखर तुमच्या सर्वांच्या शुभेच्छाने त्या ठिकाणी आशीर्वादाने मला दत्तात्रेयबद्दल, गुरुमाऊलीबद्दल माहिती सांगण्याचे योग येत आहे. मी सर्वांचं त्या ठिकाणी अशा प्रकारचा सर्वांना धन्यवाद देतो. तर सकाळी आरती असते. महाराज सकाळी लवकरच उठून येऊन साडेपाचलाच मंदिरात येतात. जवळजवळ सकाळी सात साडेसातला आरती होते. पुन्हा आरती झाली की प्रसाद दिला जातो. संध्याकाळी सुद्धा आरती झाली की प्रसाद त्या ठिकाणी दिला जातो. आणि आपल्याला तर माहिती आहेच सर्वांना, त्या ठिकाणी अशा प्रकारचं पुढचे कार्यक्रम पारायण त्या ठिकाणी चालू असतात. आणि या वर्षीचा अशा प्रकारचा योग म्हणजे या ठिकाणी ही जी काही मूर्ती तुम्हाला दिसते, नरसिंह सरस्वती मूर्ती, तर ही नरसिंह सरस्वती मूर्ती आता आपण तुम्हाला आपण बघणार आहोत. या मंदिराच्या समोर एक औदुंबराचं झाड आहे. आपण त्या औदुंबराच्या झाडाकडे सुद्धा आपण जाणार आहोत. आणि त्या औदुंबर जी काय आपण कल्पवृक्ष म्हटलं जातं खरोखर, आणि खरोखर तो कल्पवृक्षच आहे. जर तुम्हाला तो औदुंबराचा वृक्ष बघायचं म्हटलं तर अशा प्रकारचं तीन फांद्यांनी तो युक्त आहे. म्हणजे ब्रह्म विष्णू महेश अशा प्रकारचा त्या ठिकाणी भास त्या ठिकाणी होतोय. म्हणायला काही हरकत नाही. अशा प्रकारचं खरोखर या दत्त मंदिराच्या लगतच एक दत्त अवतार स्वामी समर्थ यांचं सुद्धा मंदिर लगतच आहे. ज्यावेळेस दत्तात्रयांच्या दर्शनाला त्या ठिकाणी भक्तगण येतात त्यावेळेस स्वामी समर्थांचं त्या ठिकाणी त्यांचं सुद्धा दर्शन होतंय. आणि त्यांचा तर मंत्र आपण आहेच, भिऊ नका मी तुमच्या पाठीशी आहे. खरोखर अशा प्रकारचं ही भक्तगणासाठी एक जवळच आणि कुठं दूर न जाता लगतच त्या ठिकाणी हे दर्शन होत आहे. ही एक महत्वाची आणखी आनंदाची बाब आहे. आताच तुम्हाला जी काही माहिती सांगितली दत्त मंदिर, स्वामी समर्थ मंदिर आणि नरसिंह सरस्वती त्यांच्याबद्दल, त्या मंदिराच्या जवळच आणखी आपल्या अशा प्रकारचं जी जगाची उत्पत्ती किंवा सर्वांचं आदिमाया अशा प्रकारचं शक्ती म्हटलं तर चालेल की ते साडे साडेतीन शक्तीपीठाचं मंदिर या ठिकाणी त्या ठिकाणी स्थापित आहे. जर तुम्ही विचार केला तर तुम्हाला वाटेल हे मंदिर म्हसवडमध्ये कोणत्या ठिकाणी आहे, तर हे जवळच आहे मंदिर. जर तुम्हाला त्या ठिकाणी सांगतो की ज्यावेळेस नवरात्राचा उत्सव असतो त्यावेळेस आपल्या स्टँडवर त्या ठिकाणी नवरात्रामध्ये देवी बसून उत्सव साजरा केला जायचा. त्याच देवीची प्राणप्रतिष्ठा या मंदिरामध्ये केली गेलेली. या मंदिरामध्ये जर तुम्ही बघितलं तुम्हाला दिसत असेल, वणीची सप्तशृंगी माता आहे, माहूरगडची रेणुका माता आहे, आदिशक्ती दुर्गा माता आहे, तुळजापूरची भवानी माता आहे आणि कोल्हापूरची महालक्ष्मी माता त्या विराजमान आहेत. या ठिकाणी नवरात्रामध्ये बी फार मोठा त्या ठिकाणी उत्सव केला जातो. अनेक भक्तजन या ठिकाणी दर्शनासाठी येतात. आणि त्या समोर जर बघितलं तर जी आपण म्हसवडचं त्या ठिकाणी अशा प्रकारचं जी काही सिद्धनाथ महाराज तेच या काळभैरव रूपाने या ठिकाणी विराजमान आहेत आणि त्यांचं सुद्धा त्या ठिकाणी अशा प्रकारचं पूजा अर्चा त्या ठिकाणी आरती त्या ठिकाणी केली जाते. त्याच्या लगत जर विचार केला तर सगळ्या संकटाचं निरसन करणार त्या ठिकाणी गणेश ते सुद्धा विराजमान आहेत त्या ठिकाणी अशा प्रकारचं. आणि या भक्तावर जे काही संकट येईल त्या संकटाला माघारी परतण्याचं काम यांच्या रूपाने त्या ठिकाणी अशा प्रकारचं होत आहे. अशा प्रकारचं हे मंदिराचं त्या ठिकाणी स्वरूप त्या ठिकाणी आताच माहिती तुम्हाला सांगितली साडेतीन शक्तीपीठ त्या ठिकाणी देवीचं हे मंदिर दोन मजली आणि खाली तळघरा तळगृहामध्ये स्वतः स्वयंभू अशा प्रकारचं महादेवाची लिंगाची प्राणप्रतिष्ठा त्या ठिकाणी केली गेलेली. या ठिकाणी श्रावण मासामध्ये सुद्धा खूप मोठा उत्सव केला जातो. त्या उत्सवामध्ये अनेक भक्तजन सहभागी होतात. त्या पेंडीच्या समोरच त्या ठिकाणी अशा प्रकारचं त्या ठिकाणी नंदी त्या ठिकाणी विराजमान आहेत. आणि परत इकडे जर बघितलं तुम्ही तर शक्ती त्या ठिकाणी अशा प्रकारचं स्फूर्तीदाता जी काही बजरंग बली की जे अशा प्रकारे त्यांची सुद्धा त्या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा त्या ठिकाणी केली गेलेली. त्याच्या लगत जी विघ्न संकट त्या ठिकाणी आपल्याला समोर नष्ट करणारी अशी देवता म्हणजे शनी देवता ती सुद्धा विराजमान आहे. खरोखर या मंदिरात जर भक्तगण आले तर आपलं संकट निरसन होऊन जातात. आणि यासाठी या मंदिरासाठी ज्यांचं त्या ठिकाणी आरती पूजा पाठ ज्यांच्याकडून त्या ठिकाणी केला जातो की माझ्या जवळ उभे अशा प्रकारचे जगन्नाथ साधगिले त्यांना त्या ठिकाणी तुम्ही ओळखत असाल, त्यांचंही खूप मोठं योगदान आहे. आणि त्यांच्या जोडीला गजानन फडतरे हेही त्या ठिकाणी बरोबर असतात. या दोघांचे खूप खूप त्या ठिकाणी मी आभार मानेल की त्यांच्या रूपाने आपल्याला हे दर्शन होतंय आणि यामध्ये आपल्याला सहभागी होता येतंय त्या ठिकाणी, त्यांना त्या ठिकाणी धन्यवाद देतो. आता आपण या औदुंबर वृक्षाखाली आलो गेलेलो आणि या औदुंबर वृक्षाचं खालचं जर महात्म्य सांगायचं म्हटलं गेलं तर याच मंदिराखाली अशा प्रकारचं बऱ्याच दिवसापासून नाना राजमाने हे दत्त भक्त दत्ताचं त्या ठिकाणी जे काही वज्र कवच आहे ते वाचतात. परंतु वज्र कवच वाचताना त्यांना काही अनुभव आले, दृष्टांत मना घडले गेले आणि त्यांच्या मनामध्ये गुरुमाऊलीने अशा प्रकारची प्रेरणा दिली की ज्याप्रमाणे गाणगापूरला नरसिंह सरस्वतीचे त्या ठिकाणी अशा प्रकारचं गुरु गुरुमाऊली आहेत त्यांची तशीच प्रतिकृती या ठिकाणी स्थापन व्हावी ही इच्छा त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली आणि खरोखर त्यांच्या त्या इच्छेला कल्पनेला गुरुमाऊलीचा आशीर्वाद लाभला गेला आणि सर्वांच्या सहकार्याने त्या ठिकाणी अशा प्रकारचं तुम्ही हा त्या ठिकाणी बघताय फ्लेक्स बोर्ड की त्या ठिकाणी दिनांक बुधवार दिनांक अकरा बारा दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते दुपारी या वेळेत या ठिकाणी जी काही मंदिर छोटं बनवलं गेलेलं आहे त्या मंदिरामध्ये नरसिंह सरस्वती या मूर्तीची प्राण प्रतिष्ठा सोहळा त्या ठिकाणी होणार आहे. ते या ठिकाणी ते विराजमान होणार आहेत आणि सर्व भक्तासाठी त्या ठिकाणी ही एक आनंदाची बातमी ठरणार आहे की गाणगापूरचं श्री नरसिंह सरस्वती दर्शन या ठिकाणी अशा प्रकारचं आपल्याला त्यांच्या प्रति त्या ठिकाणी मूर्तीतून आपल्याला भेटणार आहे. ही एक आनंदाची त्या ठिकाणी बातमी आहे. आणि जर विचार केला गेला एक मंदिर, आपण म्हणतो मंदिर उभारणं, हे ग्रंथ वाचन करणं, तर हे एक मंदिर काय झालं गेलेलं आहे की एक जी काही सांस्कृतिक वारसा म्हणजे एक लहानपणापासून मुलांनी कसं वागलं गेलं पाहिजे, काय केलं पाहिजे, हे दररोजचे संस्कार या ग्रंथ वाचनातून याच्यातून हे अनुभवास त्या ठिकाणी येतात. हे एक महत्वाचं त्या ठिकाणी अशा प्रकारचं बाब आहे. आणि त्यानंतर तुम्हाला आणखी सांगायचं म्हटलं गेलं तर दत्त जन्मोत्सव हा त्या ठिकाणी परंपरेनुसार आपण त्या ठिकाणी करत आलेलोच आहोत आणि करत आहोत. सुरुवातीला आपला दत्त जन्मोत्सव हा संध्याकाळी त्या व्हायचा, परंतु येणाऱ्या भक्तांची त्या ठिकाणी गर्दी पाहता महाराजांनी सांगितलं की आपला सुरुवातीला जो उत्सव होता हा पाच किलो पासून सुरुवात झाली होती. आज तो उत्सव एवढ्या मोठ्या ह्याच्यापर्यंत गेलेला आहे सर्वांच्या सहकार्याने. सर्वांचं सहकार्य म्हणजे कुणी वस्तूच्या रूपाने देतं, कुणी अन्नाच्या रूपाने, कुणी पैशाच्या रूपाने. तो आज उत्सव एवढा होतोय की जवळजवळ अडीच तीन क्विंटल पर्यंत त्या ठिकाणी ते अन्नदान होतंय. जवळजवळ दोन तीन हजार भक्तगण या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेतात. आणि त्या जी काही जन्म उत्सव काळ असतो त्यामध्ये पारायण त्या ठिकाणी अनेक एकत्र येऊन करतात. परत भजन त्या ठिकाणी अशा प्रकारचा असतो आणि होम हवन हा सुद्धा विधी जी काही यथा सांग पद्धतीने त्या ठिकाणी केला जातो. तो जो एक आनंद जी काही वातावरण अशा प्रकारचं असतं की खरोखर ही दत्त भक्तासाठी, धार्मिक भक्तासाठी ही एक भक्ताची त्या ठिकाणी खूप खूप अशा प्रकारचं जवळ त्या ठिकाणी अशा प्रकारचं योग येत आहे. आणि या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी, आपण भक्तजन तर येतात, पण आणखी ज्यांना कोणाला माहिती नसेल त्यांनी येऊन या त्याचा लाभ घ्यावा असं मी दत्त मंदिर सर्व भक्तगणाच्या वतीने त्या ठिकाणी विनंती त्या ठिकाणी करत आहे. आणि विशेष म्हणजे या त्याच्यासाठी एक जी काही अशा प्रकारची तुमच्यापर्यंत जी आम्हाला पोहोचण्याचा योग आला त्यासाठी जी काही आपले नागेश डोंबे महाराज आहेत त्या ठिकाणी दत्त भक्तच आहेत त्यांचं, त्यांचं सुद्धा खूप खूप अशा प्रकारचं मोलाचं योगदान त्या ठिकाणी लाभत आहे. त्यांचं सुद्धा मी या दत्त मंदिराच्या वतीनं, भक्तगणाच्या वतीनं खूप खूप त्या ठिकाणी आभार त्या ठिकाणी व्यक्त करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.